महाराष्ट्र हे आर्थिकदृष्ट्या अतिशय सक्षम असं राज्य मानलं जातं. नेमकी आज राज्याची स्थिती कशी आहे आर्थिक?
मला वाटते ते एकेकाळी होतं तसं, कारण महाराष्ट्रामध्ये विशेषतः भारताची आर्थिक राजधानी, याला capital of economic economic capital म्हणतो, ती मुंबई महाराष्ट्रात आहे. म्हणून तो एकेकाळचा होता भाग. पण आता परवा जो काही अहवाल आला आहे त्यानुसार महाराष्ट्र हे आर्थिकदृष्ट्या देशातलं समृद्ध राज्य राहिलेलं नाही. विशेषतः या अहवालामध्ये महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे देशातल्या सहाव्या क्रमांकावर गेलेलं आहे. महाराष्ट्राची पॉवर जनरेशन, ज्याला ऊर्जा निर्मिती क्षेत्रामध्ये मोठा शॉर्टफॉल आहे, याला सेंट्रल ग्रीडमधून वीज घ्यावी लागते. याच काळामध्ये अनेक राज्य स्वयंपूर्ण झालेले आहे. इवन आता सिंचन, तुम्ही सिंचनाचा विषय काढला, खरं तर सिंचन हे विकासाचं मूळ स्तोत्र आहे. पण महाराष्ट्रामध्ये गेल्या दशक दीड दशकमध्ये असा एकही मोठा प्रोजेक्ट लॉन्च झाला नाही. शंभर दोनशे टी एम सीचा असा कुठलाही प्रकल्प झालेला नाही. ती मध्ये बकवाज योजना आणली होती, त्याला ड्रीम प्रोजेक्ट म्हणतो, जी जलयुक्त शिवार, ती अत्यंत बकवाज होती, तिला काही बेस नव्हता. त्याच्यामुळे सिंचन क्षेत्रात अर्धा टक्का सुद्धा वाढ झालेली नाही. आज घडीला कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा तर कधीच पुढे गेले. आंध्र, हे शेजारचे तिन्ही राज्य सिंचन क्षेत्रामध्ये तुमच्यापेक्षा पुढे गेलेले आहेत. शिक्षणामध्ये तर केरळासारखे अनेक राज्य पुढे आहेतच ते, पण महाराष्ट्राची आजची परिस्थिती तुम्ही म्हणता तशी सर नाही.
मग हे आर्थिक स्थिती असेल किंवा शेती सिंचनाचा विषय असेल, मोठा प्रोजेक्ट असेल, ही जे काही लॉन्च होणं किंवा ती पूर्णत्वाकडे न येणं, याला नेमके कारण काय आहेत?
नाही, कुठल्याही गोष्टीला राजकीय इच्छाशक्तीचा विषय असतो. राजकीय इच्छाशक्ती तुम्ही कुठल्या पद्धतीने कार्य, तुमच्या सरकारची कार्यपद्धती काय डोळ्यापुढे ठेवून आहे, आपण कळणारे माणसं आहोत. माणसाच्या राहणीमानाचा दर्जा, माणसाचं दरडोई उत्पन्न, बेरोजगारीचं प्रमाण, या सगळ्या गोष्टी अर्थकारणाशी संबंधित येतात. आणि शेती हा या देशातला एक प्रमुख व्यवसाय आहे. ती सिंचनाखाली आल्यानंतर तिथं उलाढाल दुपटीनं होते किंवा रोजगार तयार होतो, राष्ट्रीय उत्पन्नात भर पडते, दरडोई उत्पन्नात भर पडते आणि अर्थकारणातही त्याचा चांगला परिणाम होतो. पण त्याच्यावर तुम्ही सांगा, या दहा वर्षामध्ये त्यांना गोसीखुर्दसारखा प्रकल्प पूर्ण करायला किती वर्ष गेले, किती शंभर सव्वाशे टी एम सीचा कैलासवासी यशवंतराव चव्हाण असतील किंवा जे काही मागल्या काळातले मुख्यमंत्री वसंत यांच्या काळामध्ये जे काही धरणांच्या किंवा सिंचनांच्या निर मोठ्या मोठ्या प्रकल्पाच्या निर्मिती झाल्या, तुमच्या ऐकण्यात आहे का या दशकामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये एक शंभर दोनशे टी एम सीचं धरण बांधण्यात आलं किंवा त्याचा आराखडा तयार केला, ते पूर्णत्वाकडे? अजिबात नाही. त्यामुळं शेती सिंचनात आपण सोळा सतरा टक्क्यावर आहोत. आपल्यानंतर बावन्न चोपन्न टक्क्यावर गेला तेलंगणा. त्यांनी बघता बघता तीन वर्षात तो काळेश्वरम तुमच्याच गोदावरीतून पाणी उचलून एक लाख कोटीचा प्रकल्प साठ लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणली. यावर्षी भातामध्ये ते देशात सर्वप्रथम आला भात उत्पन्न. तसं सांगण्याजोगं महाराष्ट्रात तसं काहीच नाही. ऊर्जा क्षेत्रात ते संपन्न झाले, सरप्लस झाले, मोफत वीज देऊन त्यांच्याकडे आज पाच सहा हजार मेगावॅट वीज सरप्लस आहे. तुम्हाला म्हणजे ते तर एकेकाळी छत्तीसगडवरून भीक मागून आणणारे हजार दीड हजार मेगावॅट ते स्वयंपूर्ण होतात अनेक क्षेत्रात, तुम्ही कुठेही बघा. असं सांगण्या महाराष्ट्राच्या विकासाचं एक पाऊल पुढे जाय. भाषणं करणे वेगळे, बोलणं वेगळं, इतकी दीड लाख कोटी गुंतवणूक आली म्हणून भाषणात सांगणं वेगळं, पण प्रत्यक्षामध्ये इथली रोज बेरोजगारी वाढते आहे. प्रत्यक्षात इथल्या सिंचनात, शेती सिंचनात एक टक्क्याचा सुद्धा भर पडलेला नाही अलीकडच्या दशकामध्ये. इथं ऊर्जा निर्मितीमध्ये अजिबात स्वयंपूर्ण होता आलं नाही. तुमच्याकडे नदी नाले भरपूर आहे, तुमच्याकडे जंगल खनिज भरपूर आहे, तुमच्याकडे नैसर्गिक संसाधनं आणि मुंबईसारखी आर्थिक राजधानी असताना सुद्धा तुमच्या राज्यातल्या माणसाचं दरडोई उत्पन्न हे जर सहाव्या क्रमांकावर जाते आणि देशातलं शेतकऱ्याचं आत्महत्या करण्याचं प्रथम क्रमांकाचं राज्य जर म्हणून यादीवर येते, तर तुम्ही कुण्या निकषानं आमचा महाराष्ट्र सगळ्या देशात नंबर वन सांगता? आम्हाला निकष तर सांगा तुमची. हे सगळे साफ आहे, साफ खोटं आहे. यांची इच्छाशक्ती नाही, यांची काम करण्याची दिशा वेगळी आहे.
राज्य सरकार इथं कमी पडते का म्हणून?
मी तेच म्हणतो ना, राज्य सरकार कमी पडते नाही, राज्य सरकार या बाबतीत काहीच करत नाही. बोलतात.
दरडोई उत्पन्नाची अवस्था अशी आहे तर मग मानव विकास निर्देशांक कसा असेल?
मानव विकास निर्देशांकात तुम्हाला दोन वर्षाखाली माहित आहे की बाबा जे मागासलेले जालना, हिंगोली, नांदेड हे मागासलेल्या देशाच्या सहाशे साठ जिल्हे जे आले त्याच्यात तुमचा नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यात तर काय मोठं प्रगतीचं तर काय बघायचंच काम नाही. सगळे कारखाने बंद, सगळ्या सुतगिरण्या बंद, सगळ्या सहकारी संस्था बंद, बँकाचे, आणि हे सगळं टोळकं पुन्हा एकाच पक्षात. हे सगळे बुडवा बुडवी कसं असते, एक साखर कारखाना चारशे कोटीची उलाढाल करते. ती उलाढाल होते म्हणजे शेतात निंदणाऱ्या बाईच्या बटव्यातल्या पैशापासून होते. तिथून हजारो माणसाचं त्याच्यामध्ये श्रम आणि त्या श्रमाचं मूल्य गुंतलेलं असते. हे सगळे जर अर्थार्जन करणारे किंवा अर्थकारण वाढवणारे जर तुम्ही संस्था किंवा प्रकल्प हेच दिवाळखोरीत काढीत असताल, ही जर तुमच्या नेत्याची राज्यकर्त्याची नियत असेल किंवा हीच त्यांच्या कामाची पद्धत असेल तर मग मागासलेल्या यादीत राहणार नाही तर काय? अहो पंच्याहत्तर वर्ष झाले साहेब, तुम्हाला एक रस्ता करता आला नाही. किमान मुंबईला जिथं बाबा दळणवळण व्यापार वृद्धीच्या दृष्टीनं जे दळणवळण महत्वाचं असते, काय करता आलं आतापर्यंत? पंच्याहत्तर वर्षात तुम्हाला औरंगाबादला चार पदरी रोड करता आला नाही राजे हो.
देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये, सत्ताकारणामध्ये नांदेड जिल्ह्याची भूमिका ही अतिशय सक्रिय राहिलेली आहे. तरी परंतु आपला नांदेड जिल्हा मानव विकास निर्देशांकामध्ये मागे येतोय, याची घसरण होती. यांनी नेमकं काय करावं सत्ताधाऱ्यांनी?
नाही, सक्रिय राहिलाय म्हणजे पद घेण्यासाठी सक्रिय राहिलाय, काम करण्यासाठी थोडा सक्रिय राहिलाय. हा, एक ते विष्णुपुरीचा एवढा एवढा बंधारा बांधलाय तर तुम्ही त्याला पंचवीस तीस वर्ष तेच भांडवल चलविता, शेपटाला तर पाणी गेलंच नाही वाक्याला आणखी त्याचा प्रकल्पाच. म्हणजे कसं आहे, सक्रिय हा राजकारणात तुम्ही तर तुमच्यासाठी हा, जिल्ह्याच्या विकासासाठी नाही. आणि शेजारचे पश्चिम महाराष्ट्रातले कारखाने साडेतीन हजारापर्यंत ऊसाला रेट देतात, भाव देतात. आता तुम्ही कमवून कमवून काय बांधून देणार आहो काही कळना, पण तुम्हाला एक संस्था आता ते आता नवीन राष्ट्रवादीत आलेले कोणते खासदार बिलोलीचे काय भास्करराव, आता काय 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 अपेक्षा करावं त्याच्याकडून सांगा? गोदावरी मानार आऊट दिवाळखोरीत काढला, काय अपेक्षा करावं? दोन त्याच्यात नुकसान होते की फायदा होते? आता तुमचे आमदार आताचे कलंबर कारखाना दिवाळखोरीत काढायला ते कारणीभूत आहे. नवीन तर काही संस्था उभा करायची नाही, नवीन प्रकल्प उभा करायचे नाही, जेणेकरून की सामान्य त्या भागातल्या माणसाला रोजगार वाढेल आणि त्याचं अर्थकारण वाढेल. असं नवीन तर काही करायचं नाही, हाय तेच मोडीत काढायचं.
राज्याच्या विकासासाठी हे थोडक्यात आपल्या म्हणण्यानुसार हे अपयशी ठरले. मग आपल्या एम आर एस पक्षाचा
नाही नाही, तुमच्या शब्दरचनेत चूक व्हायला, हे अपयशी ठरले नाहीत, यांना यांची इच्छाशक्तीच नाहीये, हे स्वतःसाठी आहेत. They are not a leader.
म्हणजे राजकीय इच्छाशक्ती नाही, विकासाची इच्छा.
ते आपण त्यांनी लावून घेतलंय, आम्ही जनसेवक आहोत, जनतेचे कैवारी आहोत, जनतेचे नेते आहोत, लोकनेते आहोत, जनकल्याणासाठी आमचं आयुष्य आहे. हे आपलं उगं लावून घेतलेलं, चिकटून घेतलेलं होय, पण हे व्यक्तिगत त्यांच्या कृतीतून आयुष्यभराच्या सार्वजनिक जीवनातल्या यांच्या कुठल्याही कृतीतून आम्हाला दिसत नाही. दिसत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, म्हणून आम्ही, नाहीतर इथं काय पक्ष पक्षाला तोटा आहे.
अनेक पक्ष आहेत, कुण्याही पक्षाच्या व्यासपीठावरून जाऊन काम करतायत, पण याची सगळ्याची स्वातंत्र्याच्या नंतरच्या कालखंडामध्ये या नेत्याची नियत, इच्छाशक्ती आणि त्यांची कार्यपद्धती बघितल्यानंतर हे बोलतील, पटवून देतील आणि फार जर काही तसं लोकांना वाटलं की हे खोटं बोलालेत तर मग जाती जातीची भांडणं म्हणून लक्ष विचलित करतील. याच्याशिवाय याच्याकडे दुसरा अजेंडा नाही. म्हणून आम्ही एम आर एस पक्षाची स्थापना केली. आमचा प्रयोग आहे, तोही प्रयोग होता, ठीक आहे. सगळे सगळ्याच वेळेला सगळे प्रयोग काही यशस्वी होत नसतात. आम्हाला आशा आहे की या पक्षाची, या पक्षाच्या विचारधारेची, त्या मॉडेलची या राज्याला नितांत गरज आहे. म्हणून आम्ही त्या विचारधारेवर हा पक्ष उभा केला.